संख्येने अगदीच कमी मात्र श्रीमंतीत सर्वात पुढे असलेल्या पारशी समाजाबद्दल माहिती आहे का? आश्चर्याची गोष्ट म्हणजे महिन्याला लाखभर कमाई करणाऱ्या लोकांना इथे गरीब म्हणून ग्राह्य धरलं जातं. असं का? आणि हा समाज आला तरी कुठून? आत्ताच्या इराण आणि मूळच्या पर्शियामधून भारतात आलेला हा समाज पारशी म्हणून ओळखला जातो. अरबी मुस्लिम आक्रमणामुळे हा समाज जीव वाचवण्यासाठी भारतातील गुजरातमध्ये आला. मात्र भाषा समजत नसल्यामुळे स्थानिक राजाने एक दुधाने भरलेले भांडे त्यांच्यासमोर आणून ठेवले. त्याचा अर्थ असा होता की राज्यात नवीन लोकांना राहण्यासाठी जागा शिल्लक नाही. मात्र पारशी लोक हताश झाली नाही. त्यांचा पुढारी म्हणजेच दस्तूर याने त्याच दुधात साखर मिसळली आणि ते भांडे राजाला परत दिले. यामुळे दूध सांडलेही नाही आणि त्याची चवही गोड झाली. याचा अर्थ असा होता की आम्ही तुमच्या समाजात साखरेसारखे विरघळून जाऊ. दिलेल्या शब्दाप्रमाणे तोंडात साखर ठेवून वावरणारा पारशी समाज भारतात क्षणार्धात मिसळला आणि टिकूनही राहिला. कैक वर्षांपूर्वी भारतात आलेल्या पारशी लोकांची संख्या अत्यंत नगण्य म्हणजे एकशे बेचाळीस कोटींच्या देशात फक्त सत्तावन्न हजार असली तरीही सैन्य, मनोरंजन, व्यापार, विज्ञान अशा विविध क्षेत्रांमध्ये पारशी नाव कमवताना दिसतात. समाज थोडा असला तरी कर्तबगारांची संख्या ही खूप मोठी आहे. Field marshal Sam Manekshaw, Jamshedji Tata, Ratan Tata, Homi Bhabha, Cyrus Poonawalla, Adi Godrej, Shapoorji Pallonji, Boman Irani अशी अनेक नावं या समाजाच्या कर्तृत्वाचे उदाहरण प्रस्तुत करतात. भरपूर पैसा कमावत असलो तरीही आपण या समाजाचे देणे लागतो याची जाणीव असलेला पारशी समाज समाजकार्यात नेहमीच अग्रेसर असतो. तर या समाजाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला सांगायला विसरू नका आणि अशा भन्नाट माहितीसाठी Navi Arthkrantiला फॉलो करा.